तिळाचे लाडू मऊसूद चिवट न होता अगदी खुसखुशीत बनवण्याकरता इथे मी खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहे. तसेच पाक झाला की नाही हे पाहण्याकरता इथे मी काही ट्रिक्स वापरलेल्या आहे, ज्यामुळे हे लाडू अगदी महिनाभर ठेवूनसुद्धा मऊसूद आणि खुसखुशीत राहतात. नमस्कार, Veg Nonveg तडकामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण मकर संक्रांत स्पेशल साहित्याचे योग्य प्रमाण घेऊन मऊसूद असे तिळाचे लाडू बनवतोय. रेसिपी सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. असं केल्याने माझ्या येणाऱ्या पुढील सर्व रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि सर्व रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तिळाचे लाडू बनवण्याकरता पाव कप शेंगदाणे घेतलेले आहेत. वजनी प्रमाणामध्ये शंभर ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. आपण आज कपाचे किंवा वजनी प्रमाण दोन्हीही आपण पाहणार आहोत. तर यासाठी आपण अर्धा किलो तीळ घेतलेले आहे. तर कपाने मोजले तर एकूण हे तीन कप तीळ भरलेले आहेत. पाक बनवण्याकरता अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. तर कपाने मोजलं तर दोन कप हा गूळ भरलेला आहे. या प्रमाणात मध्यम गोडीचे लाडू होतात, जास्त गोडही नाही आणि कमी गोडही नाही. तुमच्याकडे जर मोजण्याकरता कप मेजरमेंट नसेल किंवा वजनी काटा नसेल तर तुम्ही वाटीने देखील हे मोजू शकता. तर एक वाटी आपण तीळ घेतलंय, त्याकरता एक वाटी गूळ घ्यायचा, पाव वाटी शेंगदाणे घ्यायचे. कढई गॅसवरती ठेवून गरम करून घेतली. आता यामध्ये शेंगदाणे घालून चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजताना गॅसची फ्लेम मिडियम टू लो ठेवायची, यामुळे शेंगदाणे आतपर्यंत चांगले भाजले जातात. शेंगदाणे चांगले भाजून झालेत तर आता एका प्लेटवरती काढून घेऊया. याच कढईमध्ये तीळ देखील भाजून घेऊयात. लाडू बनवण्याकरता हे तीळ मी गावरान वापरलेले आहे, त्यामुळे यामध्ये एक अर्धा काळा तीळ आहे. सोबतच या तिळाचा रंग एकदम पांढरा शुभ्र नसून थोडासा तांबूस आहे. पॉलिश केलेल्या तिळापेक्षा हे तीळ चवीला खूप छान लागतात. तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही. भाजल्यानंतर असे हे थोडे थोडे फुगले जातात आणि थोडेसे पांढरट दिसतात. भाजताना तीळ देखील अगदी चटचट उडतात. तर आता हे भाजलेले तीळ एका ताटावरती काढून पूर्णतः आपण थंड करून घेऊयात. भाजलेले शेंगदाणे पूर्णतः थंड झालेत तर इथे दाखवल्याप्रमाणे हातावरती चोळून याची आपल्याला टरफलं काढून घ्यायची. शेंगदाण्याची टरफलं काढल्यानंतर ही वेगळी करण्याकरता खूप मेहनत घ्यावी लागते. त्यासाठी इथे मी पटकन एक टिप सांगते. तर अशा पद्धतीने एक झाऱ्या घ्यायचा, त्यावरती शेंगदाणे घालून इथे दाखवल्याप्रमाणे अगदी पटकन याची टरफलं बाजूला काढता येतात आणि शेंगदाणे देखील अगदी पटकन बाजूला निघतात.
अगदी एकच मिनिटात सर्व टरफलं आणि शेंगदाणे आपण वेगवेगळे करून घेतलेत. एखाद्या ग्लासाच्या मदतीने किंवा तांब्याच्या मदतीने हे शेंगदाणे जाडसर असे क्रश करून घ्यायचे किंवा खलबत्त्यामध्ये घालून जाडसर कुटून घेऊ शकता. मिक्सरच्या भांड्यात घातले तर हे शेंगदाणे खूप बारीक होतात, त्यामुळे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात हे शेंगदाणे घालायचे नाही. तर आता लाडू बनवण्याकरता आपल्याला गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. त्याकरता कढई गॅसवरती ठेवून यामध्ये गूळ घालून घ्यायचा. तर लाडू आपल्याला अगदी मऊसूद करायचे आहेत, त्याकरता यामध्ये दोन चमचे पाणी घालायचे. एकदम जास्त सुद्धा पाणी वापरायचे नाही, दोनच चमचे यामध्ये पाणी घालायचे. पाक बनवताना जर पाण्याचे प्रमाण जास्त वापरले तर लाडू चिवट होतात आणि जास्त दिवस टिकत नाहीत. आणि जर पाक बनवताना गुळामध्ये थोडे देखील पाणी वापरले नाही तर लाडू हे कडक होतात. तीन ते चार मिनिट गूळ मी वितळून घेतला. या पाकाला छान असे बुडबुडे यायला लागलेत, परंतु हा पाक आपला तयार झालेला नाही. अजून दोन तीन मिनिटं हा पाक मी उकळून घेतला. पाक झाला की नाही हे ओळखण्याकरता प्लेटमध्ये थंड पाणी घ्यायचं. आता यावरती चमचाभर पाक घालायचा. एक मिनिटभर थंड होऊन द्यायचं. नंतर हा पाक बोटांच्या मदतीने गोळा करायचा. बोटांवरती घेऊन असा हा दाबून पाहायचा. अगदी मऊसूद असा हा पाक तयार झालाय. तर थोडासा असा दाबल्याने तार देखील बनत आहे. यापेक्षा पुढे पाक जाऊन द्यायचा नाही, नाहीतर लाडू हे कडक होतात. तर आता यामध्ये शेंगदाणे घातले, सोबतच भाजलेले तीळ देखील घालूयात. तुम्हाला जर लाडूऐवजी तिळाची वडी बनवायची असेल तर हे तीळ मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आणि सेम पद्धतीने तुम्ही तिळाची वडी देखील बनवू शकता. तीळ आणि शेंगदाणे घालण्यापूर्वी गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि पटकन तीळ यामध्ये मिक्स करून घ्यायचे. सर्व तीळ आणि शेंगदाणे पाकामध्ये अगदी व्यवस्थित असे मिक्स झालेत. आता याचे आपल्याला गरम असतानाच लाडू बनवून घ्यायचे आहे. लक्षात असू द्या, हे थंड होऊन द्यायचं नाही. थंड झाल्यावर लाडू वळवता येत नाहीत. तर गरम असतानाच बनवायचे. याकरता हाताला चटके बसतात, त्याकरता थंड पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा. एकसारखे लाडू येण्याकरता इथे दाखवल्याप्रमाणे एकच चमच्याचा वापर करायचा. यामुळे आपले सर्व लाडू एकसारखे येतात. एकदम जास्त देखील पाण्याचा वापर करायचा नाही. थोडंसंच पाणी हाताला लावून हे लाडू पटापट वळून घ्यायचे. सुरुवातीलाच हे लाडू अगदी गोल बनवण्याची गरज नाही, परंतु हे सारण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला सर्व लाडू पटापट बनवून घ्यायचे. नंतर या लाडूंना आपण गोल बनवू शकतो. तर एक लाडू आपला तयार झालाय. सेम पद्धतीने दुसराही लाडू तुम्हाला मी बनवून दाखवते. थंड पाणी थोडंसं हाताला लावून घ्यायचं. चमच्याच्या मदतीने हे सारण हातावरती घ्यायचं. पटापट याचे लाडू बनवायचे. एका हाताने बनवा किंवा दोन हाताने बनवा, अगदी पटकन हे लाडू वळतात. सारण खूप गरम असल्यामुळे याचा आकार लगेचच वळत नाही, त्यामुळे आपल्याला फटाफट हे लाडू फक्त बनवून घ्यायचे. तर दुसराही आपला लाडू तयार झाला आहे.
सेम पद्धतीने उरलेले सर्व लाडू मी बनवून घेतलेत. अजून हे लाडू थोडे थोडे गरम आहेत, तर या लाडूंना आपण आता गोल गरगरीत असा आकार देऊ शकतो. दोन्ही हाताच्या तळव्याने थोडासा लाडू प्रेस करून घेतला की मस्त असा गोल गरगरीत आपला तिळाचा लाडू तयार झालाय. हाताला थोडंसं थंड पाणी लावल्यामुळे हाताला चटके देखील बसत नाहीत. तर सेम पद्धतीने सर्व लाडू मी गोल गरगरीत वळून घेते. हे तिळाचे लाडू बनवायला बऱ्याच जणांना खूप अवघड वाटतात, परंतु हे बनवायला खूप सोपे आहेत. पंधरा ते वीस मिनिटात भरपूर लाडू बनवता येतात. हे साधारण मी एक किलो लाडू बनवलेले आहेत. प्रवासासाठी देखील हे लाडू तुम्ही नेऊ शकता. एक महिनाभर अगदी मस्त टिकतात. थंडीमध्ये तीळ हे आवर्जून खाल्ले जातात, त्यामुळे तुम्ही संक्रांतच नाही तर इतर वेळेससुद्धा थंडीमध्ये हे लाडू बनवून ठेवू शकता आणि रोज एक एक लाडू मुलांना किंवा तुम्ही देखील खाऊ शकता. शिवाय गुळाच्या पाकामध्ये लाडू बनवल्यामुळे अधिकच हे पौष्टिक होतात. तर यातील एक लाडू तुम्हाला मी लगेच तोडून दाखवते. अजून थोडंसं हे लाडू गरम आहेत तरी देखील तुम्ही पाहू शकता मस्त असे खुसखुशीत लाडू झालेत. तर अजून एक टिप्स सांगते, लाडू बनवताना जर हे सारण तुमचं थंड झालं आणि लाडू बनवता येत नसतील तर पुन्हा हे गॅसवरती ठेवून गरम करून घ्यायचं. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.